news 81, बात वही जो सच हो.
जोपर्यंत रामदासजी तडस हे नाव आहे तर रामदासजी तडस आजपर्यंत आमच्या गावामध्ये आले नाही, आमच्या गावाची व्यथा जाणून घेतली नाही, आमच्या गावातल्या कोणत्या नागरिकांना विचारलं नाही की काय कसं आहे, कोणती व्यवस्था चालू आहे तुमचीवाली. म्हणून आमच्या गावातल्या सर्व लोकांचं तडसजीवर पूर्ण विरोध आहे.
प्रशासनाचं दुर्लक्ष आहे या गावावरती, कोणीच काही करू शकत नाही. फक्त 2 दिवसासाठी फक्त बस चालू करून दिली.
मतदान असलं तेव्हा बंदे गाव भरून जाता आणि मतदान झालं की सारं कोणी लक्ष नाही देत. मग
फक्त विलक्षण असलं त्याच वेळेस फक्त याचे चेहरे दिसते, नंतर दिसत नाही. सर्वसाधारण माणूस जर त्याच्यापर्यंत पोहोचू नाही शकत, आमदारापाशी खासदारापाशी.
आमची हिंमत नव्हती त्याच्यापर्यंत जायची.
म्हणजे हे आमला गाव, ग्रामपंचायत आमला, हे ते आमला गाव, या गावात एक ऐतिहासिक गाव, धर्मनिरपेक्ष गाव. का धर्मनिरपेक्ष? या ठिकाणी उजव्या बाजूला एक पुरातन मंदिर आहे, ज्या ठिकाणी कुठल्याही मूर्त्या नाही आहे, कुठल्याही मूर्त्या नाही. 500 ते साधारण 700 वर्ष जुनं या ठिकाणी एक मंदिर आहे. याला क वर्गाचा दर्जा शासनाने या ठिकाणी दिलेला आहे. महाशिवरात्रीला या ठिकाणी यात्रा होते. विशेष म्हणजे सर्व समाजाची लोकं, मुस्लिम असतील, हिंदू असतील, बौद्ध समाजाचे असतील, सर्व समाजाची लोकं त्या मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आराधना करतात. असं ते पैतृक गाव आमला हे गाव. आमला गावातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनातले लोकसभा निवडणुकीच्या मनातले काय प्रश्न आहे, थेट संवाद करू. नमस्कार, आपलं नाव?
अशोक रमेश पाल.
अशोकजी, काय करता आपण?
मी शेती व्यवसाय करतो.
किती वर्ष झाले?
आता माझे 10 वर्ष, पण 10 वर्ष पूर्ण झाले.
10 वर्ष पूर्ण झाले. सध्या वर्धेमध्ये आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक चालू आहे, माहिती आहे?
हो सर.
किती तारखेला निवडणूक आहे?
26 तारखेला.
26 तारखेला, म्हणजे गावातल्या लोकांना माहिती आहे. इथे कोण कोण उमेदवार उभे आहे लोकसभेला माहिती आहे?
लोकसभेला रामदासजी तडस आणि आपला अमर काळे हे दोन उमेदवार आमच्या लक्षात आहे, बाकीचे नाही आहे माहीत. एक BJPचे आणि दुसरे आपले राष्ट्रवादीचे.
राष्ट्रवादी तर दोन दोन आहे ना?
राष्ट्रवादीपती आमच्या समोर एकच नाव आहे, आपलं अमर काळे, आणि दुसरं आपलं जे BJPचं आहे ते आपलं रामदासजी तडस त्यांचं नाव. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणत्याही उमेदवाराचं नाव निदर्शनात नाही आहे.
आमल्या गावाची एक वैशिष्ट्य आहे, आमला एक सर्व धर्म समभाव गाव आहे. काय वातावरण आहे या गावात?
या गावामध्ये आता आम्ही जोपर्यंत इथून आपलं रामदासजी तडस हे नाव आहे तर रामदासजी तडस आजपर्यंत आमच्या गावामध्ये आले नाही, आमच्या गावाची व्यथा जाणून घेतली नाही, आमच्या गावातल्या कोणत्या नागरिकांना विचारलं नाही की काय कसं आहे, कोणती व्यवस्था चालू आहे तुमचीवाली. म्हणून आमच्या गावातल्या सर्व लोकांचं तडसजीवर पूर्ण विरोध आहे. आणि आता जे काही अमरजी काळे आहे ते करतील, त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत.
शेतकऱ्याच्या वस्त्या काही या ठिकाणी तरुण मंडळी बसलेले आहे. आपलं नाव?
राजीव खामनकर.
काय करता?
शेती करतो.
शेतीच करता? काही रोजगार, नोकरी?
नाही, काहीच नाही, शेतीच आहे आपल्याकडे.
काहून नोकरीचा प्रयत्न नाही केला?
नोकरी लागत नाही ना आपल्याला.
काहून नाही लागत?
तर <laughs> आपण शिकलो नाही ना तेवढं.
अच्छा, शिकलं नाही म्हणून शेती करायची. काय शेतीमध्ये उत्पन्न होते?
हो, तेवढंच ते तसंच आपलं जेवढं लावलं त्याच्यापेक्षा काही कमी जास्त, पावसामुळे जाते, काही याच्यामुळे जाते.
भावभाजी कशी आहे?
भावभाजी एकदम खराब आहे. भावभाजीत माणूस मरणच आहे. भावभाजी काहीच नाही आहे. अशी पाहिजे ते भावभाजी आहे नाही, महागाई खूप आहे.
महागाई खूप आहे. गावातलं वारं कसं काय आहे?
तर गावातलं वारं तर असं आहे की आता नवीन जो नेता आहे समजा, पहिल्यांदा खासदारमध्ये राहिला आहे अमरजी काय, त्यांची हवा जास्त आहे.
हां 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 त्यांचं चिन्ह माहिती आहे कोणतं?
त्यांचं तुतारी चिन्ह आहे.
तुतारी चिन्ह आहे.
हो.
खासदारची काऊन नाही? 10 वर्ष ते खासदार होते, त्याला पुन्हा संधी दिली ना.
तर ते हो, त्याला पुन्हा संधी मिळाली, पण ते आलेही नाही इकडं कधी. त्यांचं आमचे रस्ते खराब, अजून रस्ता नाही झाला आमचा.
रस्ते करायचं काम तर आमदाराचं आहे, नगर परिषदचं आहे, ग्रामपंचायतचं आहे, खासदाराचं काम आहे का?
ते काय ते ते येतच नाही ना तिकडं.
अरे येत नाही, पण त्याचे कार्यकर्ते आले सर ना.
कार्यकर्तेही नाही पाहिले आम्ही डोळ्याने.
तुमच्या गावात आमदार कोण आहे?
आमच्या गावचे रणजित दादा कांबळे.
किती वर्षापासून आमदार आहे?
25 वर्ष झाली
किती मग रस्ते, हे जबाबदारी कोणाची आहे?
आमदाराची.
मग खासदाराला दोष कसा देता तुम्ही?
आता पण त्यानं केलं ना, त्याचे कामं केले ना त्यानं, पण ते त्यांचे आजचे बंदे रोड
काय कामं केले त्यांनी? काय रोड झाले इथं?
गावातले
रोड आता काय म्हणे तुम्ही गावात रोड नाही आहे, सुविधा नाही आहे.
गावातले झाले. आमचा मेन रस्ता म्हणलं वर्धा ते वायफळ रोड आहे, तो मेन रस्ता अजून झाला नाही.
हां हां हे कोणाचं काम आहे?
आता ते आमदाराचंच आहे.
मग तुम्ही खासदाराचं नाव कसं म्हणता? नाही, उद्या प्रश्न हो या.
हो हो, पण ते थोडं वरून ते असल्यावर त्यानं लक्ष द्यायला पाहिजे ना.
हां हां काही दोन्ही हातानं वाजत, एका हातानं नाही वाजत है ना.
हो, मग त्यानंही लक्ष द्यायला पाहिजे खेड्यावर.
नाही, वारं जरी तुमच्याकडे तुतारीचं असन पण दोन्हीकडे लक्ष ठेवायला पाहिजे ना.
हो, लक्ष ठेवायला पाहिजे त्यानं.
बरोबर आहे ना? काय वाटते तुम्हाला?
बरोबर.
हां,
हो, जे तुम्ही बोलत आहे ते बरोबर आहे.
बरोबर आहे.
फक्त विलक्षण असलं त्याच वेळेस फक्त याचे चेहरे दिसते, नंतर दिसत नाही.
हां, बाकी वेळेत भेटत नाही, नाही का?
नाही, तुम्ही सर्वसाधारण माणूस जर त्याच्यापर्यंत पोहोचू नाही शकत, आमदारापाशी, खासदारापाशी.
कोणाजवळ?
आमची हिंमत ना त्याच्यापर्यंत जायची.
मग तुम्ही नागरिक आहे देशाचे, मतदान करता, मतदार राजा म्हटल्या जाते, तुमच्या मतानंच तर सरकार बसते एका एका मताने.
मतदानाचेच आहे बस, आम्ही मतदानाचेच हकदार आहोत. मग आम्हाला कोणी विचारत नाही. 5 वर्ष मतदान झालं का झालं.
या ठिकाणी माझ्यासोबत एक महिला आहे, माऊली ताई, नाव आपला?
सुनंदा शेषराव विरुळकर.
गाव?
आमला.
ताई, काय करता तुम्ही?
मी काही नाही, घरी राहते, म्हणजे घरगुती.
अच्छा, घरगुती काम करता. व आपल्या आता देशामध्ये लोकसभेची निवडणूक आहे, आपल्या वर्धेत आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहीत आहे.
कोण उभ्या निवडणुकीला?
नरेंद्र मोदी.
हां, नरेंद्र मोदी. हां, अजून?
हां, आणि राहुल गांधी.
राहुल गांधी, नरेंद्र मोदी उभे आहे. नाही, वर्धेमध्ये कोण उभा आहे माहिती आहे का?
वर्धेमध्ये ते नाही माहीत मला.
वर्धेमध्ये माहीत नाही आहे.
नाही, मी वर्धेत गेलीच नाही.
मग या आपल्या वर्धा सर्कलमध्ये कोण उभा आहे?
रामदासजी तडस.
अजून?
अमर काळे.
थोडंसं बाहेरून पाउंटिंग केलं गेलेलं आहे, पण हे आहे ही सत्यता आहे. हे आपला खऱ्या अर्थानं हा देश आहे, या देशातलं हे वास्तव आहे. आणि म्हणूनच AT1चं तर तुम्हाला म्हणणंच आहे, बात वही जो सच होगी. छोटे छोटे या ठिकाणी आहे अजून एक काही शेतकरी दिसतात आहे. दादा, आपलं नाव काय?
चंद्रपाल.
काय करता तुम्ही?
कास्तकारी.
कास्तकारी करता?
हो.
किती वर्षापासून?
बाबा मी 25 वर्षापासून हो.
कास्तकारी करता. भेटते काही उरते?
काही ना कोणाच भेटते, काय भेटते मग कास्तकारी?
नाही का?
नाही, पण हो शेती आजचा आपला धंदा आहे तो आपल्याला करणे आहे.
आता या एवढं ऊन आहे, उन्हात वावरात जावं लागते.
हो. हो, पराठी उपडा लागते.
वाई करावं लागते पाण्या पावसात.
हो.
डोबऱ्यात जावं लागते.
डोबऱ्यात का गाडणीमध्ये काम करावं लागते.
शेतमालाला भाव की नाही?
हो. हं?
मालाले भाव, शेता मालाले
भाव तसाच, कास्तकाराला का भेटते मग?
एक छोटे कास्तकार आहे ना. दादा, नाव आपलं?
शशिकांत भुजाडे.
शशिकांतजी.
हो.
काय करता आपण?
शेती करतो.
शिक्षण काय झालं?
शिक्षण ग्रॅज्युएशन झालं.
शिक्षण ग्रॅज्युएशन झालं. वा, म्हणजे गावात सुशिक्षित आहे, ग्रॅज्युएट लोक आहे. काही नोकरी रोजगार नाही पाहिला?
नाही.
का बरं?
नोकऱ्याच नाही.
अरे 2 कोटी नोकऱ्या देऊ म्हणजे ना.
मग कुठे आहे 2 कोटी नोकऱ्या?
शशिकांतजी, हे जे आता सरकार आहे, जे निवडणूक सुरू आहे, शेतकऱ्याचा तर कृषीप्रधान हा देश आहे, तुम्ही सुशिक्षित आहेत, कृषीप्रधान देश आहे, बरोबर आहे?
बरोबर.
काय वाटतं तुम्हाला शेतकऱ्याच्या या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या राहणीमानामध्ये किंवा त्याच्या जीवन उंचावण्यामध्ये काही परिवर्तन दिसलं का?
नाही, काही परिवर्तन नाही दिसलं. लोकांना ज्या 10 वर्षात अपेक्षा होत्या मोदी सरकारकडून, त्या अपेक्षा पूर्ण भंग झाल्या लोकांच्या. पर्याय म्हणून शेती करणं आहे बस. कुटुंब जगवण्यासाठी हा शेती व्यवसाय चालू आहे फक्त, बाकी काही नाही.
कुटुंब जगवण्यासाठी शेती व्यवसाय चालू आहे, पर्याय नाही आहे. बरं, निवडणूक आहे.
हो.
26 तारखेला मतदान करायचं आहे.
हो.
कोण कोण उमेदवार आहे तुमच्या गावात?
रामदाजी तडस आहे, अमर काळे आहे.
वारं कोणाचं आहे, काय म्हणते लोक? इच्छा
लोक सध्या परिवर्तनाची लाट आहे. सरकार, हो, सरकारच्या विरोधात.
परिवर्तनची लाट आहे सरकारच्या विरोधात. अरे सरकारनं तर एवढं कामं केलं, 6,000 रुपये खात्यात चालले,
हो. 6,000 रुपये दिले साहेब, पण 6,000च्या बदली कास्तकारापासून किती पैसे GST घेतला?
कायचे पैसे काढले त्यानं?
शेतीविषयक जे साहित्य आहे, जसं कपाशी आहे, पेस्टिसाईड आहे, शेतीविषयक जे वस्तू आहे, अवजार आहे, त्याच्यावर किती पर्सेंट GST आहे तुम्ही पहा ना. किती आमच्यापासून किती पैसे, आम्ही लाखोचा माल घेतला तर 18-18, 20-20 हजार मी GST भरून राहिलो.
6,000 देतो ना वापस,
6,000 वापस देता तुम्ही, घेता किती आमच्यापासून? आम्ही आज लाखोचे व्यवहार करून आलो वर्षभरात. आम्ही आमच्यापासून तुम्ही वापस किती घेऊन राहिले GSTच्या मार्फत?
भाव देऊन राहिले ना.
2 वर्ष झाले साहेब, कापूस घरात पडला आहे 7,000च्या भावात.
अजूनही विकास आहे. चला माझ्या घरी दाखवतो मी तुम्हाला. 2 वर्षापासून कापूस भरला आहे, कसं जगायचं?
2 वर्षापासून कापूस नाही. सोयाबीनचा भाव आहे
सोयाबीन 4000 रुपये खपून राहिला, 10,000 रुपये होतो.
2014मध्ये एक फडणवीस साहेबांना राजा पाशा पटेलच्या यात्रा काढली होती.
हो, नेतृत्वात यात्रा काढली होती, पंकजा मुंडे होते त्याच्यात.
हा, कशासाठी काढली होती यात्रा ती?
सोयाबीनला 6,000 आणि कापसाला 10,000 काहीतरी भाव मिळावा असे त्याच्यात.
तेव्हा काय भाव होते का सोयाबीनचे?
सोयाबीन 4000 रुपये होते तेव्हा, आताही 4000 रुपये आहे.
आता सोयाबीनचे भाव किती आहे? तेव्हा कापसाचे भाव काय होते?
कापसाचे भाव तेव्हा असं 5,000 6,000च्या आसपास होते बहुतेक.
आता किती आहे?
आता 7,000 रुपये, 7,071 72चं मार्केट चालू आहे सध्या.
भाव कमीच नाही केले ना तेव्हा. 2010 वर्षा अगोदर भाव जेवढ्या तेवढे तर ठेवले आहे.
पण 2006मध्ये खताचे भाव काय होते साहेब?
काय होते
400 रुपये.
आता?
आता 1400 रुपये. युरियाची बॅग तेव्हा 200 रुपयात भेटायची, आता 300 रुपयाची झाली.
100च वाढले म्हणजे ते काही काय.
100 बरोबर.
हां हां
खताची बॅग 600 रुपये होती, तर आता 1400 रुपये झाली ना साहेब. पेस्टिसाईड पहा तुम्ही, GST नव्हती तेव्हा, आता GST आहे. 18-18% GST भरवलो आम्ही खाता आणि पेस्टिसाईडवर 18%,
18% GST म्हणजे 1 लाखाचं सामान घेतलं तर
18,000 रुपये GST. मी तुम्हाला तेच सांगत ना, तुम्ही आमच्याकडून 18,000 रुपये लाखाचा खरेदी, आम्ही साहित्य खरेदी केलं 18,000 रुपये आमच्याकडून घेऊन 6,000 रुपये वर्षाचे तुम्ही आम्हाला भीक देऊन राहिले.
अरे पण मी काय म्हणतो, हे झालं शेतीचा माल झाला, पण एवढे रस्ते बांधले, विकास झाला ना, मोठे हाय 4 लेन झाला तुमच्या आमल्याच्या तिथून वरून बर्डा, या बर्डावरून समृद्धी हायवे गेला, एवढ्या झनझन गाड्या चालल्या,
रस्ते म्हणजे हा विकास नाही ना. आमच्या रोडची तुम्ही हालत पाहा वर्धा वायफडची.
पण एवढा मोठा समृद्धी हायवे झाला, गावाचा विकास नाही झाला का?
आमचा समृद्धी आहे गावाचा, समृद्धी आहे म्हणजे गावाचा विकास कसा झाला साहेब?
इथूनच गेला ना, तुमच्या मंदिरापासून गेला ना.
हो, गेला गेला ना, गेला ना, मान्य आहे.
हा,
पण हा समृद्धी आहे आमचा शेतकऱ्याचा विकास नाही आहे ना. तुम्ही शेतकऱ्याचा विकास 10 वर्षात काय केला?
तुमच्या गावातून आता त्या मुंबई पुण्याला झाले 7 घंट्यात जाता येते, तुम्ही म्हणता
7 गटे जाता येते, मग शेतीमालाला भाव तर पाहिजे ना. तो विकायला जाईन तर शेतीमालाला भाव तर लागेल ना.
दुसरं पीक वा.
दुसरं काय पिकवण? आमच्या जमिनीत जे पिकन तेच पिकवण का नाही?
या 10 वर्षामध्ये शेतकऱ्याजवळ तुम्ही आपल्या सरकारजवळ काही व्यथा नाही मांडल्या.
मांडल्या ना, पण कोणी ऐकायला तयार नाही.
हां
आमचे खासदार तर आम्हाला 10 वर्षात म्हणजे आमच्या गावात कधी दिसलेच नाही.
हां,
आमचे खासदार तर आम्हाला 10 वर्षात कधी दिसलेच नाही गावात. काय बंद्या 10 वर्षाचा एक विकास आहे मॅक्स खासदार साहेबाचा, दाखवा तो आहे मॅक्स बंद्या 10 वर्षाचा विकास.
आता त्यांना खासदारांना अरे हायमॅक्स लावायचं काम हे काही खासदाराचं नाही आहे, हे ग्रामपंचायतीचं आहे, त्या आपल्या जिल्हा परिषद सदस्याचा आहे, खासदाराचा नाही राहतो.
मग हा 10 वर्षाचा विकास, ह्या 10 वर्षाचा विकास. हो हो,
त्याने त्यांच्या माध्यमातून लावला. त्याने 10 वर्षामध्ये तुमच्या भागामध्ये, तुमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये किंवा वर्धा तालुक्यामध्ये काय एखादं ठोस काम केलं?
मला तर काही दिसत नाही. 10 वर्षात तो उड्डाणपूल बनणं चालू आहे, अजून ते बनला नाही.
देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये जो रोड आहे, आम्ही आंबोड्यावरून जर पुलगावला जातो, आपलं देवळीला जातो म्हटलं तर त्यांच्या रोडमध्ये असे खड्डे पडलेले आहे की धड जाता येत नाही. अशा खासदाराच्या गावापर्यंत पोहोचू शकत नाही तर तो खासदार आम्हाला वरपर्यंत का पोहोचवेल अशी आमची व्यथा आहे. आम्ही वायफड सर्कलमधून आहे तर आम्ही वर्धेपर्यंत सुद्धा जातो तरी आम्हाला सुद्धा त्या वर्धेला सुद्धा जाता येत नाही. आमचा दळणवळणाचा नेहमीचा रस्ता जो पाऊलवाट आहे, समृद्धीचा आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला शहरापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला कोणता मार्ग नाही आहे, असा रोड बनवलेला आहे.
रोड तर आमदाराचं काम आहे,
रोड आमदाराचं काम आहे, आमदार असो की खासदार असो त्यांनी एकत्र येऊन जसे एकत्र
मग आमदार तर काँग्रेसचे आहे.
आमदार काँग्रेसचे आहे, बरोबर आहे. आमदारांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये. आम्ही बरेचशा वेळा त्या समस्या मांडल्या की बाबा आम्हाला धड जाता येत नाही.
किती वर्षापासून आमदार आहे तुमच्या गावात?
आमच्या आता बरेचसे वर्ष 25-30 वर्ष झाले आमच्या याच्यात आमदार आहेत.
मग आता हा विषय तुम्ही आमदाराला का नाही म्हटला?
आमदाराला नाही म्हटला तो विषय.
अरे रस्ते गावातला, तालुक्याचा, विधानसभा क्षेत्राचा काम करायचं काम राज्य सरकारचं पण आहे.
हो,
राज्य सरकारी फंडिंग करते. मग तुम्ही आमदाराला का नाही म्हटलं? खासदाराकडेच का रोष ठेवला? कारण खासदाराकडे एकच तालुका थोडी आहे, एकच विधानसभा नाही आहे ना, त्याच्याकडे तर 6-6 विधानसभा आहे ना. ते मोर्शी, वरुड, आष्टी, सिंदुरनरा घाट, इकडे नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, इकडे हिंगणघाट. मग आमदाराचं काम नव्हतं का?
त्यांनी ते आहे खासदारांनी सुद्धा म्हणायला पाहिजे होतं ना, त्यांच्यामध्ये त्यांनी संघटित करायला पाहिजे होतं त्यांना, का कुण्या ना का काम करायला पाहिजे होतं त्यांनी.
बोला बोला.
सत्तेत खासदार साहेब आहे ना, काँग्रेसचे आमदार आहे, सत्तेत असल्यामुळे जास्त कामं त्यांच्या सत्ते कामात होऊन नाही राहिली. सत्ता
सत्ता काँग्रेसची 2014 पर्यंत होती.
तरी पण आता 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 2014पर्यंत आम्हाला रोड नाही, 2014पर्यंत विकास आहे चालू आमदार साहेबाचा.
2014 पर्यंत होती. 2014 पर्यंत काय विकास झाला तुमच्या गावात?
सध्याच्या परिस्थिती आताही आम्हाला त्या तुम्ही ज्या पुरंदर मंदिराची गोष्ट केली त्या मंदिरासाठी 40 लाख रुपये आजही मंजूर करून आहे.
हा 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 बोला बोला. 40 लाख रुपये साठी आमदारांनी, हा 35 लाखाचा सभा मंडप दिलं, 40 लाखात हे पाठीमागाचे ग्रामपंचायत.
35 लाखाचं सभामंडप दिलं. हे ग्रामपंचायत भवन ते आमदार साहेबाचंच आहे.
हा ओके.
हे जे रोड आहे सर्व आता झालेले आहे, पहिले सर्व हे जिल्हा परिषद आमदार साहेबाच्या मार्फतच झालेलं काम आहे. तडस साहेबांनी एकही 10 वर्षात काम दाखवा या गावात कोणचं आणलं. विचारा जनतेला, तुम्ही 10 वर्षात तुम्हाला आमदार स्थळ दिसले का?
बरं दाम हे म्हणते खरी गोष्ट आहे का? हा, हे जे म्हणून राहिले आहे खासदारांना काम नाही केलं, आमदारांना काम केलं,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काहीच काहीच नाही केलं.
काय हे जे म्हणते खरं बोलत आहे का?
हो, खरं बोलत आहे, खरं.
10 वर्षात काहीच काम नाही झालं.
काहीच नाही, नाल्याच्या झाकणाशिवाय काहीच नाही दिलं आमच्या गावात.
नाल्याचं ढाकणं काम करत नगर परिषद ग्रामपंचायतचं काम आहे.
हो हो, मग काय काय हा, काहीच नाही दिलं आमच्या इथं.
लपून का ठेवायचं आहे? जे आहे ते सत्यच आहे. जो काम करते त्याचं काम दिसूनच पडते, जो नाही करत त्याचं काही दिसून पडत नाही. मग.
आज आलो होतो आम्ही थेट एका छोट्याशा गावात, आमला या गावी. मी पहिले तुम्हाला सांगितलं होतं की आमला हे जे गाव आहे हे एका तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. या माझ्या पाठीमागं एक माड म्हणतात याला, माड हे पहाड भाग आहे आणि त्या पहाडावर एक मंदिर आहे, ते पुरातन मंदिर आहे जे आपण सुरुवातीला बोललो होतो 500 वर्षापेक्षा. हे मंगळवेढाहून आलेले इंगळे होते. तोच मंगळवेढा ज्या ठिकाणी गुणवंतीबाई इंगळे जे शिवाजी महाराजाची पत्नी होती, ज्या सती गेल्या होत्या, त्या तिथचे इंगळे कोणी एकेकाळी भोसलेंच्या काळामध्ये या गावामध्ये आले, इथे स्थायिक झाले. इथे तिगावमध्ये इंगळे आहे, पाठीमागे डिग्रेस गावात इंगळे आहे, इकडे दहेगावमध्ये इंगळे आहे, असे 6-7 गावामध्ये इथले इंगळे विखुरले. हे गाव हे स्थिरावलं. हे पुरातन गाव कदाचित त्या काळात जेव्हा आले असतील त्यावेळेस भोसलेकालीन काळामध्ये इथे मंदिर बांधलं गेलं. एक ऐतिहासिक गाव आहे. पश्चिम महाराष्ट्रातून कोणीतरी भोसलेकालीन शिवाजी महाराजांच्या काळात या ठिकाणी लोक आले, हे गाव बसलं आणि या गावामध्ये त्या समस्या, ज्या समस्या सर्वदूर आहेत, पूर्ण देशात समस्या, त्या समस्या या गावात आहे. अत्यंत विदारक आहे. या ठिकाणी माऊलीने जे चित्र मांडलं ते मात्र अत्यंत हेलावणारं चित्र आहे की तरुणांच्या हाताला काम नसल्यामुळे तरुण व्यसनाधीन होतात आणि व्यसनाधीन जर तरुण झाले तर मग या छोट्या मुलांवर त्याचे परिणाम होतात. पर्यायीनं हळूहळू ते व्यसनाधीन होतात आणि शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी पर्याय नाही म्हणून दोन वेळच्या जगणं मरण्याच्या जडणघडणीसाठी शेतीमध्ये राबतात. दुर्दशा या मागच्या 75 वर्षात जी होती ती आज आहे. सरकार येतील, सरकार जातील, परिस्थिती मात्र बदलणार नाही. शेतकऱ्याची दुर्दैवी आहे. शेतकरी पूर्वीही आत्महत्या करत होता, पुढे त्याच्यापासून हे बालट सुटावं हीच या ठिकाणी अपेक्षा. news 81, बात वही जो सच हो.
news 81, बात वही जो सच हो.